सुखाची गादी फेकून दुःखाची शाल पांघरतो. विचारांची बैल जुंपून कवितेचं शेत नांगरतो. विचारांची बैल जुंपून कवितेचं शेत नांगरतो. आशय आणि विषयाची दमदार खतं टाकतो. आशय आणि विषयाची दमदार खतं टाकतो. पोटच्या पोराप्रमाणे शब्दांची रोपं लावतो.
हो.
खडकाळ जमिनीत कवितेचं रोप पेरतो.
बरं.
खडकाळ जमिनीत कवितेचं रोप पेरतो आणि रक्ताची विहीर खोदून घामाचं पाणी भरतो. रक्ताची विहीर खोदून घामाचं पाणी भरतो. दुःखाला जमिनीत गाडतो. कविता कागदावर नाही तर, कविता कागदावर नाही तर ढेकळात पिकवतो. दुःखाला जमिनीत गाडतो, सुखावर मात करतो. म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मी राहू न राहू पण माझी कविता ही तू जिवंत राहो, हीच अपेक्षा तुमच्याजवळ वर्णन करतो. शब्दांचं अन्नदान, कवितेचं कन्यादान दोन्ही तुम्हाला अर्पण करतो. घरी जाऊन एका कोपऱ्यात ढसं ढसं रडतो. भुकेचं आगडं मुसळून यातनांच्या चितेवर जळतो. भुकेचं आगडं मुसळून यातनांच्या चितेवर जळतो. फक्त एका क्षणासाठी कवितेचा पिता आणि साऱ्यांचा अन्नदाता होऊन दाखवा. कसा जगतो मी, कसा जगतो मी, कसा जगतो मी.
वा, व्यथा इतकी सुंदर मांडली ना तुम्ही, म्हणजे ऐकतानाच ऊर भरून येत होता.
हो, असं आहे. हो हो. आणि
आणि जे लोकांना वाटतं की कविता करणं म्हणजे टलाट फला फ जोडणं, पण तेवढं सोपं नाही.
नाही नाही, टलाट नाही, नाही नाही नाही. आता मी काय म्हणा, आपल्या गावात किती सुशिक्षित तुम्ही सांगा आता, पण एक बी ते शस्त्र धरायला तयार नाही ना.
हो.